लाडक्या बहिणीला आता पैसे मिळणार नाहीत. पन्नास टक्के महिला ह्या योजनेतून वगळल्या जाणार आहेत. ते का वगळल्या जाणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि नवे नियम आलेले आहेत आणि ते नियम खूप कडक आहेत. ते काय नियम आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता लाडक्या बहीण योजनेचे कडक नियम आलेले आहेत आणि त्या नियमामध्ये जर महिला बसली नाही तर ते महिलाचे नाव या योजनेतून वगळले जाईल. आणि माता भगिनींनो, या योजनेचे आता खूप कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळे काही महिला नाराज होणार आहेत आणि त्यांचे नाव वगळल्यामुळे त्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार नाही. त्यामुळे माता भगिनी या योजनेपासून वंचित राहणार आहेत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन केंद्रे नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो आणि लाडक्या बहीण योजनेचे नवनवीन अपडेट अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून रोज टाकत असतो. त्यामुळे माता भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप कामाची माहिती आहे, नवीन अपडेट आहे, काही नियम आलेत, काही अटी आल्यात आणि काय कडक निर्बंध आता एकवीसशे रुपये पडण्यासाठी लावणार आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. या अगोदर सरकारने सरसगट महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ दिला, पण आता इथून पुढे जेव्हा एकवीसशे रुपये म्हणजे सहावा हप्ता येणार आहे त्यावेळेस तुमचा फॉर्म हा काटेकोरपणे तपासला जाईल आणि कडक निर्बंध लावले जातील. त्यामुळे पन्नास टक्के महिला या योजनेपासून रखडल्या जाणार आहेत, त्या महिला वगळल्या जाणार आहेत. त्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह तर अप्रूव्ह होणार नाही. त्यामुळे आता इथून पुढे महिलांना एकवीसशे रुपये घेण्यासाठी म्हणून आता खूप लाडक्या बहीण योजनेसाठी, लाडक्या बहिणीसाठी खूप चिंतेचा विषय बनलेला आहे. त्यामुळे माता भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाची माहिती आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप अपडेट देणार आहोत, नवीन नवीन नियम आले ते नियम सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. येणारा सहावा हप्ता हा कधी पडणार हा सगळ्या जनतेला, सगळ्या माता भगिनींना प्रश्न पडलेला आहे. आणि आता एक लाडक्या बहिणीसमोर एक महत्त्वाचे आणि मोठे आव्हान निर्माण झाले आहे की आपल्याला सहावा हप्ता पडेल का, म्हणजेच मला सहावा हप्ता पडेल का, हा प्रश्न सगळ्या माता भगिनींना पडलेला आहे. आता येणारा सहावा हप्ता कोणाला पडणार, कोणाला पैसे येणार, कोणाला येणार नाही, हा प्रश्न सगळ्या माता भगिनींना पडलेला आहे. आणि आता ते जे फॉर्म आहे त्याचे काटेकोरपणे आणि कडक कारवाई त्यावरती केली जाणार आहे आणि कडक पे तुमचे अप्रूव्ह झालेले फॉर्म परत तपासले जाणार आहेत. हे एक महत्त्वाचं अपडेट आहे, हे महत्त्वाचं अपडेट समोर येत आहे. दुसरं अपडेट म्हणजे जो सहावा हप्ता आहे तो येण्यासाठी विलंब का होत आहे, तर हेच कारण आहे. तर त्याचे दोन तीन मुख्य कारण आहेत. ते पहिलं कारण म्हणजे ते जे तुमचे अप्रूव्ह केलेले फॉर्म आहेत ते परत तपासले जाणार आहेत. दुसरं म्हणजे सत्ता स्थापन झाली नाही, मुख्यमंत्र्याचं जे सत्ता विस्तार होण्याचं जे मंत्रिपदाचं जे सत्ता विस्तार होणार आहे ते पण झालं नाही, त्यामुळे पण लाडक्या बहिणीला पैसे येण्यासाठी विलंब होत आहे. आणि आता येणारं हिवाळी अधिवेशन आहे, या अधिवेशनात काय बदल होणार आहेत, काय नियम येणार आहेत ते पण पुन्हा एकदा सांगितले जातील. त्यामुळे प्रत्येक सोशल मीडियावर एक वेगळी बातमी येते, एक वेगळा नियम येते. त्यामुळे आपण जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात ते आपण आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो. तर आपण या व्हिडिओच्या शेवटीला एक दोन क्लिप दाखवणार आहोत, त्या क्लिप खूप महत्त्वाच्या आहेत, त्या क्लिप पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यामुळे माता भगिनींनो, सहावा हप्ता भेटण्यासाठी, खात्यावर पडण्यासाठी किती वेळ लागेल हे अजून सांगता येत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे प्रत्येक सभेमध्ये काहीतरी वेगळं सांगत आहेत, काहीतरी वेगळं नवीन अपडेट देत आहेत. सहावा हप्ता कधी पडणार हा प्रश्न सगळ्या माता भगिनींना पडलेला आहे. तर सहावा हप्ता लवकरच पडेल, पण त्याची ऑफिशियल अनाऊन्समेंट अजून झालेली नाही. पण लाडक्या बहीण योजनेचे जे आश्वासनं दिले ते आम्ही पूर्ण करू, आम्ही एकवीसशे रुपये देऊ असंच सगळीकडे म्हटलं जाते, सांगितलं जाते. तर एक दोन क्लिप दाखवतो, ती क्लिप पहा.
बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ हातात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही.
तर आता तुम्ही ही क्लिप पाहिली, ही क्लिप आहे कालची. उपमुख्यमंत्री साहेबांनी पण असंच सांगितलं की एकवीसशे रुपयाची जी रक्कम आहे ते लवकरच बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावी असं त्यांनी तात्काळ आदेश दिलेले आहेत दे आणि असं त्यांनी अपडेट दिलेलं आहे. तर आता देवेंद्र फडणवीस काय म्हटले ते पाहूया.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देऊ, निकष नसेल तरीही नाव कमी करणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन.
तर आता व्हिडिओ पाहिल्याप्रमाणे असे अपडेट रोज नवनवीन काहीतरी येत आहेत आणि त्या संदर्भात आपण रोज रोज नवीन नवीन अपडेट घेऊन व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे माता भगिनींनो, या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, आपल्या नातेवाईकाला शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, जाता जाता एक कमेंट करून नक्की जावं की तुम्हाला पाचवा हप्ता पडला का नाही आणि सहावा हप्त्याची तुम्ही वाट पाहत आहात का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.